नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये आपले खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मटणाचा असा एक प्रकार दाखवणार आहे की टू इन वन म्हणजे सुकं पातळ एकत्र कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी हे पाव किलो मटण घेतलेलं आहे. हे चिरून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे मसाल्यासाठी आपण हे दोन चमचे तीळ, एक ते दीड चमचा जिरे, दोन लवंगा, दोन तीन दालचिनीचे तुकडे, दोन हिरवी वेलची आणि हे खोबरं पाववाटी, दहा बारा लसूण पाकळ्या, कोथिंबीर, एक ते दीड इंच आलं, दोन छोटे कांदे आणि एक मध्यम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण मसाला कसा तयार करायचा ते बघूया. एक कांदा, हळद, मीठ आणि हे मी तीन चमचे लाल तिखट म्हणजे चटणी घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला. आणि नंतर रश्श्यासाठी लागणारी चटणी अजून वेगळी वापरणार आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आणि फोडणीसाठी तेल. पहिल्यांदा आपण आता मसाला भाजून घेऊया. पहिल्यांदा आपण हा कोरडा मसाला भाजून घेऊया. बघा, हा कोरडा मसाला आपला भाजून झालेला आहे. तीळ पण छान उडायला लागलेले आहेत. हा मी आता पटकन काढून घेते. आता थोडं तेल टाकून घेते आणि थोड्या तेलावर हा पहिल्यांदा आपण मसाल्यात घालण्यासाठी केलेला हा कांदा चांगला भाजून घेऊया. अचानक पाहुणे आले तर आपल्याला आता फार वेळ नाहीये, सुकं पातळ तर करायलाच पाहिजे. तर त्यावेळेस कसं करायचं, तर हे पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. दोन्ही एकत्र कसं करायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा, असा कांदा हा छान मऊ होईपर्यंत परतून घ्या. बघा, कांदा आपला चांगला मऊ होईपर्यंत भाजून झालेला आहे. त्यामध्येच आता हे लसूण आलं पहिल्यांदा टाकूया. हे जरा वेळ परतून घेऊया. आता ह्यामध्येच आपण हा टोमॅटो टाकूया. कमीत कमी तेलाचा वापर करा. फार तेलकट झाल्यानंतर मसाला हा लवकर बारीक होत नाहीये मिक्स, म्हणून थोड्या तेलावर हा मसाला आपण आता चांगला असा परतून घेऊया. बघा, आता हा मसाला आपला परतून होत आलेला आहे. पहिल्यांदा टोमॅटो आपण भाजून घेतल्यामुळं काय होतं, टोमॅटोचा कच्चापणा कमी होते, नंतर मसाल्यात आपल्याला फार वेळ भाजायला लागत नाही. आता मी हा मसाला काढून घेते. आता कढईत अजून थोडंसं तेल टाकून हे खोबरं मी परतून घेणार आहे.
बघा खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेते आणि आपण आता मटण फोडणी टाकून घेऊया. मसाला थंड होऊन बारीक करेपर्यंत ते आपल्या अंगच्या पाण्याबरोबर हे हळद मिठाच्या थोडा वेळ आपण शिजवून घेणार आहे. आता हे अगोदर पहिल्यांदा खोबरं काढून घेते मी. कुकर मी गरम करत ठेवलेला आहे. त्यात आता हे साधारण आपण कांदा भाजायला एक दोन चमचे तेल टाकून घेणार आहे आणि हा फोडणीसाठी चिरलेला एक कांदा आहे तो ह्यामध्ये आता भाजायला टाकूया. एकसारखा हलवून हा कांदा तुम्ही भाजून घ्या. बघा आता कांदा भाजून झालेला आहे. आता आपण आता हे मटण टाकून घेऊया. हे थोडा वेळ असं चांगलं परतून घ्या. बघा थोडा वेळ असं छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी हे हळद मीठ टाकते. पहिल्यांदा पण सुक्यापुरतंच मीठ टाकणार आहे. जेव्हा आपण त्यात रस्सा करू तेव्हा आणखी थोडं मीठ टाकावं लागणार आहे आपल्याला. हे आता अंगच्या पाण्यावर मी आता हे एक पाच मिनटं पाणी सुटेपर्यंत ह्याला झाकून असं बारीक गॅसवर कुकरचं झाकण न लावता हे आपण असं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता ह्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. पाच दहा मिनटं हे असं छान आपण वाफवून घेऊया. कुकरचं झाकण हे असं नुसतं वरती ठेवा. हे वाफवून होईपर्यंत मी मसाला करून घेते. बघा आता आपण बघूया आता हे पाच मिनटं हो का हे अंगच्या पाण्यावर चांगलं वाफवून झालेलं आहे. ह्यामध्ये आता मी ही तीन चमचे चटणी टाकून घेते. की आता चटणी टाकून हे एक मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊया. आणि ह्यामध्ये आता हा बारीक केलेला मसाला टाकूया. बघा मसाला पण आपला कसा छान बारीक झालेला आहे. आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हे आता चांगलं परतून घेणार आहे. एकसारखा हलवा आणि एक दोन मिनटं असंच झाकून ठेवा, झाकण न बसवता. मग अशा आपण कसं वाफवायला नुसतं कुकरचं झाकण वरती ठेवलं तसं हे ठेवून हा मसाला चांगला आपण ह्यामध्ये आता शिजवून घेऊया. आता आणखी एक दोन तीन मिनटं मी हे झाकण ठेवून घेते.
बघूया आता चांगलं परतून झाले का. बघायला आता असं कडेनं कसं तेल सुटायला, मसाला पण आपला छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी हे गरम केलेलं पाणी घालते. पहिल्यांदा आपल्याला सुकं काढायचं, त्यामुळं पाणी जास्त वापरू नका, थोडाच पाण्याचा वापर करा. अजून थोडं एक ते दीड वाटी पाणी मी घातलेलं आहे ह्यामध्ये. आणि ह्याच्या मी आता तीन शिट्ट्या करून घेणार आहे. मटण चांगलं कसं कोवळं असल्यामुळं तीन शिट्ट्यामध्ये ते आरामात शिजून जाईल. तुम्ही तुमच्या मटणाच्या क्वालिटीवर ठरवा शिट्ट्या किती करायच्या ते. ह्या तीन शिट्ट्यामध्ये हे आता मी शिजवून घेते. हे आता झाकण बस बसवूया आपण आणि हे चांगलं शिजवून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत मैत्रिणींनो. आता आपण रश्श्यासाठी लागणारा मसाला भाजून घेऊया. हे आता मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यात हे दोन तीन चमचे तेल टाकून घेते. त्यामध्ये आपण हा बारीक केलेला मसाला कांदा लसूण चटणी टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला रस्सा किती लागणार आहे त्या बेतानं तुम्ही हा मसाला टाका आणि तिखटाचा पण वापर करा. त्यामध्ये मी आता मीठ कमी टाकलेलं आहे कारण त्यातलं आपण सुकं काढणार आहे, त्यामुळे ह्या मसाल्यामध्ये पण मी मीठ टाकून घेणार आहे. मसाला बघा आता तेल सोडायला लागलेला आहे. तो बऱ्यापैकी भाजून होत आला की त्यामध्ये आपण हे दोन चमचे कांदा लसूण चटणी म्हणजे तिखट टाकून घेऊया. आणि हे चांगलं आता तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. त्यात मी टाकणार आहे थोडंसं मीठ आणि छान हा मसाला तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला कुकर पण गार होतोय. बघा आता हा मसाला चांगला भाजून झालेला आहे आपला तेल सुटेपर्यंत. मी आता हा गॅस बंद करते आणि कुकरची वाफ जायची आपण थोडा वेळ वाट बघूया. बघूया आता कुकरची वाफ गेली का. बघा वाफ गेले, कसं छान शिजलेलं आहे मटण. आता ह्यातलं मी हे सुकं मटण बाजूला काढून घेते. बघा यातलं आता सुकं मटण सगळं काढून घेतलेलं आहे. हे आता मसाला राहिलेला आहे, हा मसाला पण ह्यामध्ये टाकून घेऊया.
आणि त्यामध्ये आता हे गरम केलेलं पाणी ओतून तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्या बेतानं तुम्ही ह्यामध्ये पाणी ओतून ही उकळी आणा. बघा मैत्रिणींनो, आपल्या रश्श्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. बघा, फार घट्ट नाही, फार पातळ नाही, कसं छान रस्सा झालेला आहे. टू इन वन मटणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.